वादग्रस्त अशा पनाश इमारती प्रकरणी पालिकेच्या अकरा अधिकाऱ्यांची नावं समोर आली असून यात अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, तत्कालीन अतिरिक्त आयुक्त विजय खोराटे यांचा समावेश असल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील अत्यंत वादग्रस्त ठरलेल्या पनाश या बहुमजली इमारतीच्या उभारणीतील एकूणच सावळा गोंधळ, पालिका अधिकारी आणि बिल्डरची मिलीभगत तसंच यातील अनेक चुकीच्या गोष्टींवर कडक प्रहार करत इन सोलापूर न्यूज चॅनलनं हे प्रकरण चव्हाट्यावर आणल्यानंतर पालिकेसह शहर परिसरात मोठी खळबळ उडाली होती. या कथित प्रकरणात गुंतलेल्या अधिकाऱ्यांचे धाबेही चांगलेच दणाणले. इन सोलापूर न्यूज चॅनलनं यावेळी आवाज उठवून प्रक्षेपित केलेल्या बातम्यांची पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी गांभीर्यानं दखल घेतली. या प्रकरणी संबंधित बिल्डरसह पालिकेच्या अकरा अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येऊन सात महिन्यानंतर या सर्वांची विभागीय चौकशी करण्यात येणार असल्याची माहिती सोलापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली होती. अकरा अधिकाऱ्यांपैकी पाच अधिकारी हे सध्या पालिकेत कार्यरत असून अन्य अधिकारी हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यामुळं हे अकरा अधिकारी कोण या संदर्भात सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. दरम्यान या अधिकाऱ्यांची नावंही समोर आली असून यातील अधिकाऱ्यांची नावं पाहता मोठी खळबळ उडवणारी आणि धक्कादायक अशी आहेत. यामध्ये सध्याचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, तत्कालीन अतिरिक्त आयुक्त विजय खोराटे यांच्यासह तत्कालीन नगर अभियंता सुभाष सावस्कर, लक्ष्मण चलवादी, सहाय्यक अभियंता Ramchandra Painter, Nagnath Babar, Mohan Kamble, Zakir Hussain Naikwadi, S V Jadhav, Shrikant Khanapure या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. या सर्वांची विभागीय चौकशी करण्यात येणार असून त्यानंतर पुढील योग्य ती कारवाई होणार आहे. पनाश इमारती प्रकरणी अनेक वादग्रस्त तसंच चुकीच्या गोष्टींमुळे पालिकेच्या कारवाईच्या भीतीपोटी संबंधित बिल्डरनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली, तेव्हा पालिकेच्या अधिकाऱ्यांनीच बिल्डरला मदत व्हावी आणि सोलापूर महापालिकेचा या केसमध्ये पराभव व्हावा यासाठी न्यायालयात चुकीची माहिती देत तशा पद्धतीनं कागदपत्रही सादर केली. यासाठी दोन बडे अधिकारी हे दोन दिवस मुंबईत ठाण मांडून होते. त्यांनी या प्रकरणी सर्व सूत्र हलवत संबंधित बिल्डर यातून कसा वाचेल याची योग्य ती काळजी घेतली. पनाश प्रकरणी अधिकाऱ्यांचं हे प्रेम आयुक्तांनाही चक्रावून सोडणारं ठरलं आहे.
दरम्यान आता सर्वोच्च न्यायालयात या प्रकरणी नव्यानं योग्य ती कागदपत्र सादर करण्यासंदर्भात कलम चारशे एक्कावन्ननुसार सोलापूर महापालिकेच्या वतीनं विनंती करण्यात आली असून पनाशचा संपूर्ण भांडाफोड यामुळं होणार आहे. वादग्रस्त अशा अकरा अधिकारी तसंच बिल्डरवर कारवाई करण्यासाठी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घातल्यानं या प्रकरणी विभागीय चौकशीअंती दोषी अधिकाऱ्यांवर कडक कारवाई होणार यात वादच नाही. पनाश प्रकरणी दोन आजी माजी अतिरिक्त आयुक्तच गुंतल्यानं शहर परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.